नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त हा उपाय केल्याने कडक उन्हाळ्यात सुद्धा गावरान कोंबड्यांची अंडी पंधरा पंधरा दिवसांपर्यंत शंभर टक्के या ठिकाणी सुरक्षित राहणार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त हा उपाय केल्याने आता कडक उन्हाळ्यात सुद्धा गावरान कोंबड्यांची अंडी पंधरा पंधरा दिवसांपर्यंत सुरक्षित राहणार. पण कशी, हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कडक उन्हाळ्यात सुद्धा गावरान कोंबड्यांची अंडी ही पंधरा पंधरा दिवसांपर्यंत कशा पद्धतीनं या ठिकाणी सुरक्षित राहणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि आपली गावरान कोंबड्यांची अंडी जर तीन ते चार दिवसात खराब होत असतील तर या अंड्यांना सुरक्षित करण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram आणि स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करून घेण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त हा उपाय केल्याने आता कडक उन्हाळ्यात सुद्धा गावरान कोंबड्यांची अंडी पंधरा पंधरा दिवसांपर्यंत शंभर टक्के सुरक्षित राहणार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त हा उपाय केल्याने आता गावरान कोंबड्यांची अंडी कडक उन्हाळ्यात सुद्धा या ठिकाणी पंधरा पंधरा दिवसांपर्यंत टिकणार. आता आपल्या मनातील सगळ्यात महत्त्वाची अडचण कोणती होती की आपल्या गावरान कोंबड्यांची अंडी टिकत नाही, तीन चार दिवस झाले की खराब होऊन जातात. एक तर उन्हाळ्यामध्ये अंडी विकत नाहीत आणि जास्त दिवस राहिली तर टिकत नाहीत. मग यावर उपाय काय? तर मित्रांनो, असा उपाय घेऊन आलोय की ज्या उपायाचा वापर केल्याने पंधरा दिवसांपर्यंत आपल्या गावरान कोंबड्यांची अंडी खराब होणार नाही. शिवाय या उपायाला कसल्याही प्रकारचा खर्च नाही, घरगुती उपाय आहे आणि या घरगुती उपायाचा वापर जर योग्य पद्धतीने केला तर पंधरा पंधरा दिवसांपर्यंत या कडक उन्हाळ्यात सुद्धा गावरान कोंबड्यांची अंडी अजिबात खराब होणार नाहीत. मी हा उपाय सांगणारच आहे मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की मित्रांनो, प्रत्येक बेरोजगार तरुणाला, तरुणीला, दिव्यांग विकलांग व्यक्तीला, वयस्कर मंडळी सदस्याला वाटते की बाबा माझा एक व्यवसाय असावा ज्यातून मी चांगल्या पद्धतीची कमाई करावी. यानुसार तुम्ही गावरान कुक्कुटपालनाकडे वळतात. गावरान कुक्कुटपालनाकडे आल्यानंतर तुम्हाला सगळं काही योग्य वाटतंय, परंतु वाढणारा खाद्य खर्च, कोंबडीवर येणारे आजार यांची भीती वाटते. तुमची हीच चिंता दूर करण्यासाठी नवख्या व नवीन असणाऱ्या कुक्कुटपालक बांधवांना ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची योजना आखली गेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाणार. यामध्ये खाद्याचा खर्च जो भरमसाठ होतो त्याला कमी करण्यासाठी तुमची मदत केली जाईल. कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून मदत केली जाईल. आजार आलाच तर त्याला तात्काळ कसा दूर करावा याबद्दल मार्गदर्शन दिलं जाईल. कोंबडीचं यो वेळोवेळी लसीकरण, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण यामुळं आपला फार्म सुरक्षित राहणार. शिवाय आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ल यांच्या असणाऱ्या मित्रांनो उत्पादनाला मार्केट मिळवून देण्यासाठी सुद्धा यथोचित प्रयत्न केला जाईल.
म्हणजे तुमचा तुमचा एकही डाऊट ठेवला जाणार नाही. कुक्कुटपालनात कोणतीही समस्या येऊ द्या, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन दिलं जाईल. मग आता तुम्हाला ट्रेनिंग कशी मिळणार, तर लक्षात घ्या, दर रविवारी सात ते नऊच्या दरम्यान माझं ऑनलाईन सेशन असते. त्याच्यात पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन आणि प्रश्न उत्तर असतात. एकही डाऊट तुमच्या मनात त्या ठिकाणी ठेवला जात नाही. मग तुम्ही म्हणाल फक्त रविवारी, मग इतर दिवशी अडचण आली तर काय, तर इतर दिवशी अडचण आली तर आमची टीम आहे दुपारी तीन ते आठच्या दरम्यान. तुम्ही लखन सरांना कॉल करू शकता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. त्यांना कॉल केला ते तुम्हाला उत्तर देतील. उत्तर दिली की तुमचं सोल्युशन निघून जाईल. म्हणजे तीन ते आठ दर दिवशी मित्रांनो लखन सर, रविवारी मी स्वतः. आता आमच्या या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन कसं व्हायचं? जॉईन होणं अत्यंत सोपं आहे मित्रांनो. जॉईन होण्यासाठी एकच काम करायचं. काय काम करायचं तुम्हाला? व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पत्ता आणि सहा अंकाचा पिनकोड टाकायचा आहे आणि लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करायचा. सर आम्हाला रजिस्ट्रेशन करायचं ट्रेनिंग प्रोग्राममध्ये उदय सरांच्या, आम्ही व्हॉट्सअपला सगळं माहिती वगैरे पाठवलेली आहे, आता पुढची प्रोसेस सांगा. मग लखन सर काय करतील, तुम्ही ज्या व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पत्ता, पिनकोड पाठवलं, त्याच्यावरती माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. मग तो पाठवला की तुम्हाला काय करायचं मित्रांनो, या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आता तुम्ही याच्यामध्ये स्क्रीनशॉट पाठवलं की तुमचं काम संपलं मित्रांनो, कारण तुमचं ट्रेनिंगमध्ये रजिस्ट्रेशन होईल आणि तुम्हाला तिथूनच लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी यथोचित मार्गदर्शन केले जाईल. म्हणून अशी संधी काय पुन्हा पुन्हा मिळत नाही. बघा, माझं काम सांगणे की बाबा आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यास स्वप्न आहे, तर मग पाचशे रुपये मासिक शुल्क याच्यासाठी काही जास्त नाही की ज्यामुळे आपल्याला हक्काचा व्यक्ती मिळेल जो आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळ्या गोष्टी सहकार्य करत आहे. आणि जेव्हा वाटलं की आपलं काम पूर्ण झाले तेव्हा तुम्ही ग्रुप लेफ्टही करू शकता, त्याच्यापुढे तुम्हाला फीस भरायची गरज सुद्धा नाही. पण एक गोष्ट म्हणायची की ज्या धर्तीवरती बसून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचे स्वप्न पाहत आहोत, ज्या मार्गदर्शनाखाली, मग ते मार्गदर्शन आयुष्यभर राहिलं काय प्रॉब्लेम आहे का? मला वाटत नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझं मार्गदर्शन पाहिजे, लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून प्राप्त करायचा असेल तर आजच्या आज तुम्ही या ठिकाणी रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन करण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर आता बघा मित्रांनो, आपला मूळ विषय होता की कडक उन्हाळा म्हणजे उन्हाळ्यामध्ये काय होतं, गावरान कोंबड्याची अंडी तीन चार पाच दिवसाच्या वरी टिकतच नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांची अंडी टिकतील, तर यासाठी उपाय घेऊन आलो की ज्या उपायाचा वापर केल्यानं आता पंधरा दिवसापर्यंत तुमच्या गावरान कोंबड्यांची अंडी ही शंभर टक्के टिकल्या जाणार. या उपायाचा वापर करण्यापूर्वी आपण एक गोष्ट लक्षात घ्या की गावरान कोंबड्यांची अंडी उन्हाळ्यात का खराब होतात. कडक उन्हाळा, उन्हाची तीव्रता वाढली, उष्णता वाढल्यामुळे आतील जो गरा असतो त्या घरामध्ये मित्रांनो पिल्लं तयार होण्यासाठी ॲक्टिवेशन तयार होऊन जाते. पण एका मर्यादेपेक्षा तापमान जास्त अथवा कमी म्हणजे जास्त होऊन पुन्हा कमी झालं की ते अंड खराब होऊन जाते आणि म्हणून मित्रांनो तीन ते चार दिवसामध्ये आपल्याला अंडी खराब होताना दिसतात. अंड खराब होण्याचं महत्त्वाचं कारण उष्णता असल्या कारणास्तव अपोजिट फीड मेथडचा वापर करून आपण मित्रांनो थंड जर जागेचा वापर केला तर शंभर टक्के गावरान कोंबड्याची अंडे पंधरा दिवसापर्यंत आपण टिकवू शकतो. तुम्ही म्हणाल फ्रीजकडे तर तुम्ही इंडेक्शन इंडिकेशन करत नाहीत ना? हो, माझं इंडिकेशन फ्रीजकडे आहे.
परंतु हे फ्रीज तर विकतचं आहे, तुम्ही म्हणले मोफत उपाय. मित्रांनो ऐकून तर घ्या की फ्रीजमध्ये अंडी ठेवली तर तीही अंडे पंधरा दिवसापर्यंत टिकतात का? तर फ्रीजमधलं तापमान कमी आहे. मग असं कोणतं त्या ठिकाणी एक प्रोजेक्ट आहे की ज्यामुळं अंड्या अंड्याला टिकण्यासाठी थंड वातावरण मिळेल? थोडंसं डोकं चालवा, आलं लक्षात? होय मित्रांनो, मी फ्रीजचीच या ठिकाणी गोष्ट करत आहे, पण हे फ्रीज आहे नॅचरल, याच्यामध्ये विजेची आवश्यकता नाही, पुन्हा पुन्हा याचं रिपेरेशन करायची गरज नाही. तर या फ्रीजचं नाव आहे मित्रांनो कुंभाराचं मडकं. होय मित्रांनो, कुंभाराचं मडकं. तुम्हाला काय करायचे, एक मडकं आणायचे, थंड ठिकाणी त्या मडक्याला ठेवायचे, जमिनीमध्ये आतमध्ये तुम्हाला अर्ध मडकं जाईल एवढं ख-, खड्डा खोदून त्याला जमिनीमध्ये गाडायचे, त्याच्यानंतर अर्धा भाग खाली अर्धा भाग वरी. त्यानंतर साईडनं काय करायचं मित्रांनो, बारदाना पेंडीच्या पोत्याचा असतो ना सुतोळीचा, तो तो लावून टाकायचा आहे आणि वरून कॉटनचा कपडा झाकून टाकायचा आहे. कपड्यातून पाणी पूर्ण टाकायचे, एकदा माठ भरून घ्यायचं आहे, दो एक दीड दोन दिवसामध्ये माठातून पूर्ण पाणी झिरपू द्यायचे, म्हणजे सच्छिद्रपणा असणारे छिद्र मोकळे होऊन जातील. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचंय, वरचा सुती कपडा काढायचा आहे, सगळं पाणी जे आहे ते निघून गेल्यानंतर त्यात अंडे ठेवायला सुरुवात करायची आहे आणि अंडे ठेवत असताना वरून कॉटनचा कपडा झाकून टाका, म्हणजे हवा खेळती राहील. आणि बाजूला जो आपण बारदाना गुंडाळला आहे त्याच्यावर द तासाला दीड तासाला दोन तासाला पाणी टाकत राहा, पाणी टाकत राहा. यामुळं काय होणार मित्रांनो, आतलं वातावरण एवढं थंड होणार ज्यामुळं अंड्याची कार्यक्षमता वाढणार आणि अंड्याची कार्यक्षमता वाढली की अंडा अजिबात खराब होणारच नाही. बघा मित्रांनो, काहीतरी डोक्याला ताण आहे का? काहीच नाही. म्हणून मित्रांनो झिरो बजेट कुक्कुटपालन या जर यशोगाथेला परिपूर्ण करायचं असेल तर अशा छोट्या छोट्या संकल्पनांचा वापर करावा लागेल. पूर्ण उन्हाळा आपण या ठिकाणी ज्यावेळेस अनुभवतो त्यावेळेस कडक उन्हाळा, उष्णता या गोष्टी अनुसरून आजच्या आज मडक्यांची खरेदी करा आणि ह्या मडक्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी अंडे ठेवून द्या आणि शंभर टक्के साईडनं पाणी टाका, वरून कॉटनचा कपडा लावा. पंधरा दिवसापर्यंत आपल्या गावरान कोंबडीच्या अंड्याला काहीही होणार नाही. आता तुम तुम्ही म्हणाल सर तुम्ही मडक्याची एजन्सी तर घेतली ना, पब्लिसिटी करून तुम्ही मडके तर विकणार. मला सांगा, मडकं तुम्ही तुमच्या ओळखीच्या माणसाकडून आणा, तुम्ही तुमच्या ओळखीच्या कुंभाराकडून आणा, ह्याच्यात का मला पर्सेंटेज मिळणार आहे का नाही? मला एकच म्हणायचं की आपल्या कोंबड्यांची जी अंडे खराब व्हायलीत ना त्याला आपल्याला या ठिकाणी रोखायचे. बाकी बाबा कुणाला वाटत असेल की माझं कुठं कमिशन वगैरे आहे तर मा मी काय म्हणतो, तुम्ही मडके घेऊ नका. पण हा झाला विनोदाचा भाग. प्लीज तुम्हाला विनंती करतो, मडके खरेदी करा मित्रांनो. आपल्या कोंबड्यांना पंधरा पंधरा दिवसांपर्यंत, सॉरी आपल्या कोंबडीच्या अंड्यांना पंधरा पंधरा दिवसापर्यंत टिकवा. टिकवण्यासाठी बेस्ट ऑफ लक. अडचणी आल्या तर मी आहेच, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पण याच तर छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगतो आणि माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव या छोट्या छोट्या संकल्पनांचा वापर करून आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय तुम्हाला वाटते लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा? होय, तर आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. जॉईन कसं व्हायचं तर मित्रांनो चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करा. लखन सर फोन उचलतील, ते म्हणतील उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. पाठवला की मग लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. पाठवला की त्यावरती तुम्ही पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. पाठवलं की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर जगातील कोणती शक्ती तुम्हाला या व्यवसायातून आमच्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून वंचित करू शकणार नाही. व्यवसायासाठी बेस्ट ऑफ लक, अडचणीसाठी उदय सर, अडचणीसाठी रायझिंग स्टार परभणी, अडचणीसाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आहेच. आणि मित्रांनो, मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना राबवत असताना छत्तीस जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत या ठिकाणी जोडले जाऊ शकता. जोडले जाण्यासाठी आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड आणि त्याचबरोबर हे शक्य नसेल तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ जॉईन करून घेण्यात येईल, ज्यामुळे तुम्हाला मित्रांनो मोफत आपल्या अडचणीचं काही प्रमाणात सोल्युशन प्राप्त करता येईल. शिवाय मित्रांनो, बऱ्याच जणांना गावठी कोंबडीचे पिल्लं पाहिजेत, इन्क्युबेटर पाहिजे, तर मित्रांनो पिल्लं खरेदी करायचे असतील, इन्क्युबेटर पाहिजे असतील, तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सर सगळी माहिती तुम्हाला देतील आणि त्यानंतर बुकिंग करा. पिल्लांची असो अथवा मित्रांनो या ठिकाणी इन्क्युबेटरची, तुमची निराशा कधीही होणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा उपाय? व्हिडिओ आवडला ना? मग हा उपाय आवडला आहे तर त्यामुळे तुम्ही एक काम करा, या उपायाचा तात्काळ वापर करा. व्हिडिओ आवडल्यामुळे, उपाय आवडल्यामुळे याला एकदा लाईक करा. काही समस्या असतील, अडचणी असतील, द्या ना बाबांनो कमेंट सेक्शनमध्ये पाठवून. आलेल्या अडचणीचं सोल्युशन तुम्हाला देतच राहील. पण एकदा विचार करा, ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. बघा, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. मग आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना मग सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी आली, घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.